परमार्थ हा अनुभूतीचा विषय आहे. पहिली गोष्ट म्हणजे परमार्थ गप्पा मारण्याचा विषय नाही. जोपर्यंत दृष्टी उघडे ठेवून सारखे तुम्ही हिंडताय, या देवाला गेलो, त्या देवाला गेलो, या यात्रा केल्या, त्या यात्रा केल्या, या सगळ्याचा उपयोग तुमचा परमार्थ पुढे जाण्यासाठी पाहिजे. आणि पुढे जाणे म्हणजे काय, त्याची अनुभूती घ्यायची, इथे बसून, इथे बसून घ्यायची. ठाईच बैसोनी करा एकचित्त, आवडी अनंत आळवावा. त्या अनंताला अत्यंत आवडीने आळवायचं, त्याला आत बघायचा, त्या आनंद खूप मोठा आहे. हे जोपर्यंत जमत नाही तो मग खरा परमार्थ पुढे चालू नाही, इतकं स्पष्ट आहे. डोळे म्हटल्यानंतर तेच स्थळ दिसलं पाहिजे. पण काय होतं, डोळे म्हटले की लोकांना तेच दिसायला लागतं बाकीचं सगळं. जोपर्यंत म्हणून हा महत्त्वाचा विषय, आतला विषय. आणि परमार्थाची अनुभूती लगेच येते. वर्षन दोन वर्ष तुम्ही रंगलात की आवडतं, रंगातीत निज रंग रंगुनी सहज सुखे विचारे. आपल्या रंगात रंगून जायचं आणि त्याचं आचरण करायचं. आणि ती माणसं अत्यंत सोपी साधी असतात, त्यांची काही मागणी नसते, काही नाही. म्हणजे एक ते तपकिरी महाराज म्हणून उदाहरण सांगतो तुम्हाला. त्यांना एक भेटायला आठवले नावाचे एक मोठे इंजिनियर पुण्यात गेले जरा. ते गटाराच्या बाजूला पंढरपुरात बसले होते. नमस्कार चमत्कार केला, बघ कसले वस्त्र अंगावर आहेत, गटाराच्या बाजूला काय बसते. बोलता बोलता हे त्यांना म्हणाले की अहो मला पाणी प्यायचं आहे. महाराज म्हणाले पाणी प्या, समोर आणतो मी. नको नको, ही करवंटी पडली आणि गटारातलं पाणी दे महाराज म्हणले. काय म्हणले, गटारातलं पाणी दे.
अरे बाप!
हां, त्यांचं नाईलाज झाला, अधिकारी गटारातलं पाणी दिलं, प्यायले, थोडं राहिलं, तू पिऊन टाक. तर ती उत्तम बासुंदी होती. हे सत्पुरुष हे अनुभव देते जातात. ज्या भावने गटाराच्या बाजूला बसते, जायचं कसं असा विचार नाही मला, गेले जाते, आली अनुभव. नारायण महाराज पायी प्रवास करत असताना तहान लागली, उन्हाळ्याचे दिवस, कुठे मिळाल पाणी, इकडे तिकडे पाहिलं कुठेही नाही. मग ते घोडेस्वार जोरात आला धावत, हे मला बाजू सरक. त्यांचा हात केला, महाराज पाणी प्यायला, हे काय पाणी म्हणले, असं आज ते पाण्याचं झालं होता. ते दत्तप्रभूच होते,
खरंय.
दत्तप्रभूच होते, ते वेगळं कोण नाही, असं आहे.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.